महागाव पोलिसांची जुगार अड्ड्यावर धाड, 2,67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. महागाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या धारेगाव शिवारात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह महागाव पोलिसांनी संयुक्त कारवाई करत 6 आरोपींना अटक करून 2,67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. धारेगाव शिवारात सुरू असलेल्या जुगारावर स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ आणि महागाव पोलिसांच्या पथकाने धाड टाकली असून पोलिसांनी जुगार खेळणाऱ्या 6 जुगाऱ्यांना अटक करून त्यांच्याकडून मोबाईलसह 3 मोटारसायकल जप्त करून 2,67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.